Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
राज्यातील महायुती सरकारने चालू अधिवेशनात नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा होणार आहेत. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवली जाणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अटी व शर्ती काय आहेत, पाहूया सविस्तर. 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, परित्यक्त्या, विधवा महिला यांसाठी पात्र आहेत. महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबतचे अधिवास सर्टिफिकेट, उत्पन्न रुपये 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत असावे. बँकेमध्ये सदर महिलेचे नावे खातं असावं. रेशन कार्डमध्ये सदर महिलेचे नाव अंतर्भूत असावे. ही योजना सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात आलेल्या नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून आपल्याला देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. महत्त्वाचे, सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवारपर्यंत 100% करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. नोंदणी करत असताना उत्पन्नाचा दाखला सन 2025 पर्यंत वैध असणारा असावा. जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, डोमोसाईल प्रमाणपत्र असावं. रेशन कार्डची झेरॉक्स असावी. आधार कार्ड आवश्यक. लाभार्थी नावाने असलेल्या बँक पासबुकची झेरॉक्स. ही सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावयाची आहे. सोबत आधार कार्ड असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांना सुद्धा या योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेअंतर्गत अर्ज करायला सांगता आलं आहे. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या 21 ते 60 वयोगटातील महिलांना सुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून सदर योजनेकरता अर्ज किंवा माहिती भरणेबाबत जनजागृती अंगणवाडी केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. तसेच 1 ते 15 जुलै 2024 या कालावधीत गावातील कोणतीही 21 ते 60 वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी घ्यावी असं सूचित करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी गावातील ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा. सर्व प्रकारच्या ताज्या बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या सर्वात लोकप्रिय लोकराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. Bureau report, Lokrashtra.